न्यायालयाचा दणका बसला या सरकारला आणि सरकार खडबडून जागं झालं. लोकशाहीचा खून करणारं सरकार, लोकशाही जिवंत आहे हे हे सुप्रीम कोर्टाने आणि न्यायालयाने दाखवून दिल्यामुळे पहिल्यांदा मी सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाचं अभिनंदन करतो. पाचशे कोटी, हजार कोटी, तीन हजार कोटी, अरे पैसेच नाही त्यांच्याकडे, तर कुठले पैसे आहेत, कुठला विकास? साधं उदाहरण, शंभर कोटी रस्त्याचं उदाहरण, तेवीस कोटी आले, वरचे पैसे कुठे गेले, का आले नाहीत पैसे अजून? महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकाला सामोरे जावं असे अनेक आमच्या पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. परंतु आम्ही इच्छा व्यक्त करणं आणि उद्धव साहेबांचा आदेश ह्यात खूप फरक आहे आम्हाला. परंतु कोल्हापूरकरांना न्याय देण्यासाठी आम्हाला एकत्र यायला लागेल अशी शंका आम्हाला आहे. परंतु आम्हाला आदेश आम्ही काय करू शकत नाही. महत्वाचं म्हणजे मूलभूत सुविधा न देता ह्या सरकारने आतापर्यंत कोल्हापूरकरांना फसवलं आहे, त्याचा फायदा आमच्या पक्षाला नक्की होईल याची आम्हाला खात्री आहे. निवडणुकीत पैसा पेरा आणि निवडून या, तोडफोड करा आणि निवडून या, यंत्राचा वापर करा निवडून या, त्या पलीकडे हे विजयी होऊ शकत नाहीत हे जी या सरकारला आता खात्री झाली आहे. न्यायालयाचा दणका बसला या सरकारला आणि सरकार खडबडून जागं झालं. लोकशाहीचा खून करणारं सरकार, लोकशाही जिवंत आहे हे हे सुप्रीम कोर्टाने आणि न्यायालयाने दाखवून दिल्यामुळे पहिल्यांदा मी सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाचं अभिनंदन करतो. आणि प्रभाग रचना काल चार सदस्य प्रभाग रचना त्यांनी जाहीर केली, परंतु याला डेडलाईन काय दिली आहे, कधीपर्यंत प्रभाग रचना करायची फायनल, ते काय करायचं हे त्यात कुठं अजून त्या जी आर मध्ये दिसत नाहीये. परंतु ह्या निवडणुका कोणत्या असून देत, प्रभाग रचना चारची झालेली आहे, आमची तयारी झालेली आहे. शिवसेना नेते परवा सुनील प्रभू साहेब आले, आढावा बैठक घेतलेली आहे. परत पुढच्या आठवड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आम्ही वॉर्ड वाईज आम्ही आज इथं बैठका घेऊन आमची निवडणूक लढण्याची तयारी आहे. आणि नुसती तयारी नाही आहे, निवडणूक नुसत्या लढणार नाही तर निवडणुका जिंकणार आहोत, ह्या पद्धतीने आमचं काम सुरू आहे.
या प्रभाग रचनेचा काय नेमका मतावर परिणाम होईल त्या त्या भागात?
नाही नाही, मतावर परिणाम नाही. जो जो व्यक्ती आता उभारणार आहे त्या प्रत्येकाचा ह्या चौघांना एकामेकावर अवलंबून असणार आहे. आता चारही स्ट्रॉंग लागतील आपल्या तिथं जे उमेदवार आपले असतील, मग ओपन असतील, ओबीसी असतील, महिला असतील, ज्या पद्धतीने आरक्षण पडेल त्या पद्धतीने आपल्याला तिथं उमेदवार द्यायला लागतील आपल्याला. परंतु चार सदस्यामुळे त्या व्यक्तीला मोठ्या प्रमाणात कष्ट घ्यायला लागतील, कारण पाच हजारचा मतदारसंघ आता वीस हजारचा मतदारसंघ होणार आहे, त्यामुळे कष्ट आहेत. आणि कुठलीही निवडणूक अधिकारी असली तर कष्टाशिवाय यश मिळत नाही आहे. आणि आम्हाला खात्री आहे चार सदस्य जरी प्रभाग झाले असतील तर आम्हाला आमच्या पक्षाला चांगल्या संख्येने आमचे उमेदवार निवडून येतील हे आम्हाला खात्री आहे.
महायुती दोन प्लस एक प्लस एक असा फॉर्म्युला ठरवत आहे चर्चा या संदर्भात. महाविकास आघाडीचा असा काय फॉर्म्युला ठरलेला आहे का, किंवा कोल्हापुरात आपण लढताना शिवसेना म्हणून लढणार आहात?
नाही, अजून आमची तशी काय नाही. म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकाला सामोरे जावं असे अनेक आमच्या पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. परंतु आम्ही इच्छा व्यक्त करणं आणि उद्धव साहेबांचा आदेश ह्यात खूप फरक आहे आम्हाला. परंतु कोल्हापूरकरांना न्याय देण्यासाठी आम्हाला एकत्र यायला लागेल अशी शंका आम्हाला आहे. परंतु आम्हाला आदेश आम्ही काय करू शकत नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये जनता ह्या सरकारला कंटाळलेली आहे. आज आपण बघितलं पाचशे कोटी, हजार कोटी, तीन हजार कोटी, अरे पैसेच नाही त्यांच्याकडे, तर कुठले पैसे आहेत, कुठला विकास?
साधं उदाहरण, शंभर कोटी रस्त्याचं उदाहरण, तेवीस कोटी आले, वरचे पैसे कुठे गेले, का आले नाहीत पैसे अजून? आता काय चाललंय, तीस टक्के शासनाने महापालिकेला सांगितले कर्ज काढा म्हणून, मग परत आमच्या बोकांडावर कर्ज आलं. हे हा एक विषय असा महत्वाचा म्हणजे मूलभूत सुविधा न देता ह्या सरकारने आतापर्यंत कोल्हापूरकरांना फसवलाय, त्याचा फायदा आमच्या पक्षाला नक्की होईल याची आम्हाला खात्री आहे.
मद्य मद्य संदर्भातले दरवाढ झालेले आहे, हे निवडणुकीच्या अनुषंगानं कमी पडत असताना पैसे घेतलेला निर्णय असं वाटतंय का आपल्याला? आताच निर्णय घेण्यापाठीमागची पार्श्वभूमी काय असेल?
निवडणुकीमध्ये निधी हा प्रत्येक पक्षाला लागत असतो, हे नाही ते कारण प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर महागाईचा फटका या निवडणुकीत बसणार आहे. आता दुसरं काहीच राहिलं नाही. आता मध्यावर आता त्यांनी आता दर वाढवला आहे, त्याचा पैसा मोठ्या पण कोट्यावधी रुपये मिळणार आहे त्यांना. निवडणुकीत पैसा पेरा आणि निवडून या, तोडफोड करा आणि निवडून या, यंत्राचा वापर करा निवडून या, त्या पलीकडे हे विजयी होऊ शकत नाहीत हे जी या सरकारला आता खात्री झाली आहे. त्यामुळे त्या पद्धतीने पैशाचा वापर करणार आहेत ते, वेगवेगळ्या पद्धतीने महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्याचा प्रयत्न करणार आहेत ते, परंतु त्यांच्यात एवढी लाताळी आहे, too many cooks spoil the food म्हणतात ना, त्या पद्धतीने आचारी खूप झालेत, त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत त्यांचं जेवण सगळं खराब होणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
बाबा, आता सारथीचा निधी वळवला, अ, सार- सारथीचा निधी निधी सहा महिने दिलेला नाही, त्याचबरोबर समाज कल्याणचा निधी देखील वळवलेला आहे, याकडे कसं बघताय तुम्ही?
ताळमेळ नाही सरकारमध्ये, जे म्हणतो आपण ना, ताळमेळ नाही. कोण पण उठते, कुठली पण घोषणा करते, परंतु प्लॅनिंग ज्याला लागतं आपल्याला, नियोजन लागतं आपल्याला पैशाचं, ते पैशा नियोजन करण्यासंदर्भात त्यांच्याकडे कुणाडही तिथं ताळतंत्र नसल्या कारणानं हा गोंधळ झालेला आहे. त्यामुळे हे सरकार अडचणीत आहे.
ठाकरे कुटुंबाचं मनोमिलन होणार अशी चर्चा आहे, काय आपली भूमिका?
व्हावं असं सगळ्यांनाच वाटतंय, तसं मला पण वाटतंय. महाराष्ट्र वाचला पाहिजे, मराठा वाचला पाहिजे, मराठी वाचलं पाहिजे आणि कोणत्या परिस्थितीमध्ये मुंबईचे आणि महाराष्ट्राचे शकले पडू नयेत. जे भाजपच्या अनेक वर्षापासून मुंबईवर डोळा आहे, अनेक लोकांचा डोळा महाराष्ट्रावर की तुकडे पडावेत, ते तुकडे पडू नयेत यासाठी दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी सगळ्यांची इच्छा आहे, तशी माझी पण इच्छा आहे.
नितेश राणे वारंवार वादग्रस्त वक्तव्य करतात, या संदर्भातच काय म्हणायचं त्यांना?
काल त्यांना घरचा आहेर मिळाला, मुख्यमंत्र्यांनी झापल्याची चर्चा.
शंभर टक्के त्यांना शेवटी आज सत्तेत गेलेले आहेत. ते हेडमास्टर कडक असल्यानंतर काही विद्यार्थ्यांचं चालत नाही, त्याच पद्धतीने आता काठी उघडल्यानंतर गप्प बसायची यांना वेळ आलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.